दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीचा निकाल अखेर जाहीर झाला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने बाजी मारल्याचं चित्र आहे. निकाल लागण्यापूर्वी सर्वच विरोधी पक्षनेते ईव्हीएमच्या कामगिरीवर प्रश्न निर्माण करत होते, परंतु आता निकाल काहीसा महाविकास आघाडीच्या बाजूने लागल्याने ईव्हीएमवर एकही विरोधी पक्षनेता बोलायला तयार नसल्याने काही नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांनी दक्ष न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे.
विषय असा आहे की सरकारला काम करू द्यायचं नाही, हे सरकार चालू द्यायचं नाही, सरकार यंत्रणावरती संशय घ्यायचा.
हं. हं, हं. हं.
ज्या देशद्रोही काही ताकद आहेत, देशद्रोही ज्या शक्ती आहेत, जे इथले यंत्रणा खिळखिळी करायला बसलेल्या आहेत पहिल्यापासून, त्यांना मदत करणारे काही नतदृष्ट congres आणि त्यांच्याबरोबर आहेत.
हं, हं. हां.
त्यामुळे त्यांनी वेळोवेळी सरकारी कुठल्या यंत्रणेवरती संशय घेतलेला आहे, सैनिकांवरती संशय घेतलेला आहे, पाकिस्तानवरच्या हल्ल्यांवरती संशय घेतलेला आहे, ईव्हीएमवरती संशय घेतलेला आहे आणि आपल्या यंत्रणा खिळखिळ्या करण्याच्या ज्या परदेशी शक्ती आहेत त्यांना काही लोकांची हात मिळवणी आहे, हे सगळ्या लोकांना कळत नाही.
हं, हं. हं, हं. हां. हां. हं, हं.
हे एक षडयंत्र आहे. आता मतदान पुढच्या वेळेला जे कुठलं होईल त्यावेळेला भाजपचं पारंपरिक मतदार एवढा खोळा नाहीये राष्ट्रीय शक्तींवरती, राष्ट्रीय यंत्रणावरती संशय घ्यायला, नाही का.
हो. हं, हं. हां. हो.
काही नतद्रष्ट शक्ती आहेत, ज्या परकीय शक्ती आहेत, त्यांच्यावर काही लोक मिळालेली आहेत, त्याचा तो परिणाम म्हणून काही लोक व्यक्त होत असतात.
हं, हं.
जेव्हा निवडणूक आयोगाच्या आयुक्तांनी ज्या वेळेला जाहीर केलं की आमच्या समोर या नावाला दाखवा यातले दोष, त्यावेळेला दाखवायला एकही कोणी माहीचा लाल पुढे नाही आला.
हं, हं. हो, हो. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं त्यांचं म्हणणं होतं. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
बिंडोकपणा आहे, बिंडोकपणा आहे. एवढ्या मोठ्या लोकशाही व्यवस्थेमध्ये एवढ्या यंत्रणा कामाला लागतात. आपला 140 कोटींचा देश आहे, आपली मतदारसंख्या खूप आहे, त्याची यंत्रणा खूप करावी लागते, त्याच्या मतमोजणीला शेवटी माणसंच असतात करायला.
हं, हं. हं. हं, हं. हो, हो.
त्यामुळं मानवी व्यवहारामध्ये व्यक्तींना किती त्रास द्यायचा.
हं.
जे काम मशीन होत असेल तर ते मशीन होण्यासारख्या ज्या ज्या प्रक्रिया आहेत, जिथे छोटे देश आहेत, जिथे कमी कमी मतदारसंख्या आहे, जिथे कामाचा व्याप जास्त नाहीये, तिथे काही काही ठिकाणी असा प्रयोग होत असेल.
हं, हं. हं. हं, हं. हां.
आपल्या इथं अखंडप्राय देश आहे, इतकी मोठी लोकसंख्या आहे, इतकी मोठी मतदारसंख्या आहे, त्यामुळे आपल्या इथले व्याप लक्षात घेऊन आपल्या इथं कुठली यंत्रणा सोयीची आहे याच्यावरती त्या त्या यंत्रणांनी अभ्यास केलेला असतो वर्षानुवर्षे.
हो. हो, हो, हो.
जे सवंग असतात, उथळ असतात, बिंडोक असतात, ते काही मतं व्यक्त करतात त्याच्यामध्ये, अभ्यासपूर्ण मत नसतं त्यांचं त्याच्यामध्ये.
हं. हो.
2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या विरोधात निकाल लागल्याने विरोधी पक्षांनी सर्वच खापर ईव्हीएम मशीनवर फोडले होते. परंतु आता महाराष्ट्रात विजय त्यांच्या पारड्यात पडल्याने ईव्हीएमवर कोणताही आरोप करण्यात आलेला नाही. यंदाची निवडणूक देखील बॅलेट पेपरवर घ्या अशी मागणी विरोधी पक्षनेत्यांनी केली होती. परंतु निकाल लागल्यानंतर त्यांनी ईव्हीएम मशीनवर कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाही. यामुळे पारंपरिक भाजपच्या मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.